बऱ्याच मंडळींचा प्रश्न आहे, आता सुनीता मुळे आहेत किंवा असंख्य मंडळींनी असं म्हटलंय की आमच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये सेफ्टी टँक आहे, काही लोकांचं म्हणणं आहे शोषखड्डा आहे, काही लोकांचं म्हणणं पाण्याची टाकी आहे. अंडरग्राऊंड नैऋत्य कोपऱ्यामध्ये पाण्याची टाकी किंवा ह्या गोष्टी कधीही नसाव्यात हे मी वारंवार सांगतोय. किंबहुना पंचवीस वर्षापूर्वी मी जे पुस्तक स्वतःवरती अभ्यास करून लिहिलं त्याच्यामध्ये सुद्धा मी याचा स्पष्टपणाने उल्लेख केलाय. त्याच्यात आठवी नववी आवृत्ती आहे की एक असं पाहण्यात आलं की ऐंशी नव्वद टक्के घरांमध्ये घरातल्या स्त्रियांना कॅन्सरसारखे आजार किंवा इतर दुर्धर आजार होतात. त्यामुळे नैऋत्य कोपऱ्याची अंडरग्राऊंड टाकी पाण्याची असेल, सेफ्टी टँक असेल, या गोष्टी ह्या त्वरित बंद करणं गरजेचं आहे. किंबहुना शोषखड्डा देखील त्या ठिकाणी नसावा. खेडेगावामध्ये उकिरडा असतो तर तो उकिरडा चालू शकतो. आपल्याला फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे नैऋत्य कोपऱ्यामध्ये साठलेलं पाणी नसावं. ओव्हरहेड टँक चालते किंवा तुम्ही उंच अशी टाकी करून त्या ठिकाणी जर केली जमिनीच्या वर तर ती चालते, पण जमिनीची खालची टाकी ही त्रासदायक आहे. त्याच्यावर आज तरी कुठला उपाय शास्त्रकारांनी सांगितला नाही, बंद करा याशिवाय. पण मी काही अभ्यासाने जे उपाय सजेस्ट करतो त्यामध्ये जर तुम्ही जमिनीवर राहत असाल आणि तुमचा प्लॉट असतो, त्या प्लॉटच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात तुम्ही टाकी केली आहे, पण कुठेतरी दुसरीकडे तुमचा नैऋत्य कोपरा संपत असेल तर तो कोपरा तुम्ही पश्चिम आणि दक्षिणेची भिंत ही तीन तीन फुटाने उंच करून घ्यावी आणि खाली म्हणजे त्या भिंतीला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात खाली तुम्ही एक दगडी चौथरा साडेतीन चार फुटाचा उंच बांधावा आणि त्याच्यामध्ये एक लोखंडाच्या पिरॅमिडचा बॉक्स लोहचुंबक चिकटवून त्याच्यामध्ये तुम्ही ते भरावं त्या चौथऱ्यामध्ये. जर तुम्हाला लोखंडाच्या पिरॅमिडचा बॉक्स हवा तर तो माझ्याकडे मिळेल किंवा कुठेही मिळेल. आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर साधारणपणे दहा ते वीस किलो लोखंड आणि लोहचुंबक एकमेकाला चिकटवून तो जो चौथरा कोपऱ्यात बांधणार त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते टाकून तो चौथरा बांधायचा आहे. यामुळं ती नैऋत्याची टाकी जी आहे ती थोडीशी सरकेल. म्हणजे लक्षात घ्या, जर आता नैऋत्याची इथे टाकी आहे, हा प्लॉट इथे संपला आहे, याचा अर्थ काहीच नाही आहे तर मी टाकी नैऋत्येला आहे म्हणणार, पण नैऋत्याची टाकी इथे आहे, माझा प्लॉट इथे संपला आहे आणि इथं मी एखादी गोष्ट तयार केली तर याचा अर्थ नैऋत्याची टाकी नैऋत्येला नसून तो चौथरा नैऋत्येला आहे. माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला कळला असेल. धन्यवाद.